सुवर्णदुर्ग गौरवयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. दापोलीमध्ये इतिहासाच्या साक्षीने आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. दापोलीतील सुवर्णदुर्ग किल्ल्याचा युनेस्को जागतिक वारसा यादीतील समावेश साजरा करण्यासाठी ज्ञानदीप संस्था, ज्ञानदीप फाउंडेशन दापोली व सरोज मेहता इंटरनॅशनल स्कूल, संतोषभाई मेहता इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्ञानदीप विद्या मंदिर प्राथमिक व माध्यमिक यांनी आयोजित केलेली गौरव यात्रा भव्य आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली आहे. विद्यार्थ्यांपासून नागरिकांपर्यंत प्रत्येकाने या सोहळ्यात आपुलकीने सहभाग घेतलाय. या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 9:30 वाजता झाली आहे. तर सुरुवातीला किल्ल्याच्या इतिहासाच्या आठवणी व्याख्यानातून जाग्या करण्यात आल्या. तर विद्यार्थ्यांनी घोषणाबाजीसह रॅली देखील काढली आहे. तर लेझिम पथक, वाद्यवृंद यामुळे वातावरण अगदी दुमदुमून गेलं होतं. विद्यार्थ्यांनी खास आकर्षण ठरवलं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, माता जिजाऊ, मावळे यांची केलेली वेशभूषा, यांच्या हातातील काल्पनिक तलवारी, भाले, शस्त्रांची सजावट यामुळे इतिहास जिवंत झाला होता. रॅली दरम्यान शिवकालीन जयघोष, मावळ्यांची शौर्यगाथा यांची प्रत्यक्ष अनुभूतीच दापोलीकरांना मिळाली आहे. या आनंदोत्सवामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, इतिहासावर व्याख्यान सोबतच विद्यार्थ्यांच्या उत्साहाने दापोलीच्या रस्त्यांवर वारसा अभिमानाची लाट उसळली होती. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ज्ञानदीप दापोलीतर्फे आयोजित या गौरव यात्रेला व गौरव मशालीचं स्वागत केलं आहे. तर या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्ञानदीप परिवाराने विशेष मेहनत घेतली आहे.